नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिर्याणी. ह्याच्यासाठी हा लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे मी, हा भिजत घातलेला आहे इकडे, आणि इकडे चिकन घेतलेलं आहे. आता ह्याच्यासाठी मसाले घेतलेत, लाल मिरची पावडर, हळद, धने जिरे पावडर, बिर्याणी मसाला आणि मीठ. मीठ थोडंसंच घेतलेलं आहे. आता हे मी ह्याच्यात ओतून घेते. आलं लसूणची पेस्ट एक चमचा, दही, आता हे सर्व मिक्स करते. आता हे असंच मुरवत ठेव. तिथे मी भाताला पाणी ठेवलेलं आहे. आता याच्यात चार पाच लवंगा, दालचिनीचा एक तुकडा, स्टार फूल आणि तमालपत्र. आणि थोडं तेल. आता हा भिजवून घेतलेला तांदूळ मी ह्याच्यात टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घेते. आणि हा आता आपण ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घेऊ. भात शिजलेला आहे आपला. शिजवून असा मी चाळणीमध्ये ओतून थंड करून घेतलेला आहे. ह्यातले आता सर्व मसाले मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपला भात शिजून झालेला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईत तेल ओतून घेते. दोन चमचे, तीन चमचे.
याच्यामध्ये जिरे टाकून घेते. जिरे तडतडले. आता हे दोन मोठे आकाराचे कांदे घेतलेत मी, ते भाजून घेते. आता कांदा मी चांगला परतून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये अजून एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आता ही पण परतून घेते. आता हा टॅमॅटो, आता थोडंसं मी मीठ टाकून घेते, म्हणजे पटकन टॅमॅटो परतला जाईल. आता टॅमॅटो पण चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यात धने जिऱ्याची मी पूड टाकून घेते. आणि आता ह्याचं चिकन आता हे मिक्स करून घेते. आता ह्याला चांगली वाफ आणते. चिकन चांगलं वाफलेलं आहे. आता मी याच्यात थोडं पाणी ओतून घेते. हे भांडं खंगळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी आहे.
आता हे चिकन चांगलं शिजून घेते मऊसूत असं. झाकण झाकते, गॅस मध्यम करते आणि चांगलं शिजवून देते. चिकन शिजलं का बघते. चिकन शिजलेलं आहे. आता आपण लेअर द्यायला घेऊ. आता याच्यात मी एक चिकनचा लेअर घातलेला आहे. आता भात, आता याच्यावरती मी पुदिना टाकून घेते, कोथिंबीर, आता हे चिकन. आता हे मी सर्व याच्यामध्ये टाकून घेते चिकन आणि ग्रेव्ही. आता याच्यावरती भात, आता कोथिंबीर आणि पुदिना. याच्यात कांदा नाही वापरलेला. आता याच्यावरती मी हे झाकण झाकते आणि इकडे तवा मी गॅसवर ठेवला आहे, तवा गरम करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर पातेलं ठेवते आणि गॅस बारीक करते. मध्यम गॅसवरती दहा मिनटं ठेवायचं. एक दहा पंधरा मिनटं वा मंद आचेवरती तव्यावरती ठेवलेले दम दिलेला आहे. आता आपली बिर्याणी तयार आहे. मी काढून घेते प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपली दम बिर्याणी तयार. कमी साहित्यात. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.